गेले काही दिवसांपासून दुधाचे भाव कमी झाल्यानं दूध उत्पादक शेतकरी अडचणीत सापडला असून याचबरोबर चारा टंचाई, पशुखाद्याचे वाढलेले दर, जनावरांचे औषधोपचार आणि पशुसंगोपनासाठी येणारा खर्च या तुलनेत दुधाला मिळणारा भाव याच्यात कमालीची तफावत असून आजमितीत सर्वसामान्य शेतकरी आणि पशुपालक दुग्ध व्यवसायात मोठ्या प्रमाणात तोटा सहन करतायत. शासनाकडून दूध उत्पादकांना प्रति लिटर चाळीस रुपयांचा भाव मिळावा असा अध्यादेश काढावा या मागणीसाठी अशोक खेडकर मित्रमंडळ यांच्यासह कर्जत तालुक्यातील सर्व दूध उत्पादकांनी कर्जत तहसील कार्यालयासमोर अठरा डिसेंबरपासून आमरण उपोषण सुरू केले. यामध्ये मोठ्या संख्येनं दूध उत्पादक सहभागी झालेत. मागील दीड महिन्यापासून दहा रुपयांनी दुधाचे दर कमी झाले. खासगी दूध संकलन करणारे प्रकल्प यांनी एकत्रित संघटन करून सर्वसामान्य शेतकरी आणि दूध उत्पादकांकडून पंचवीस रुपये प्रति लिटर प्रमाणात दुधाची खरेदी करून त्यांची आर्थिक पिळवणूक सुरू केली आहे असं निदर्शनास येत आहे. यावर शासनानं त्वरित लक्ष घालून शेतकऱ्यांची आर्थिक पिळवणूक थांबवावी तसेच दुधाला प्रति लिटर चाळीस रुपये प्रमाणे दर मिळावा असा अध्यादेश काढून तो खासगी दूध प्रकल्प आणि सहकारी दूध संस्थांना बंधनकारक करावा अशी मागणी यावेळी करण्यात आली आहे. सध्या तालुक्यात चारा टंचाई सदृश परिस्थिती उद्भवली असून पशुपालक जनावरांच्या संगोपनासाठी मेटाकुटीला आला आहे. यासह दिवसेंदिवस पशुखाद्य, त्यांना करण्यात येणारा औषधोपचार याचे दरही गगनाला भिडलेत. प्रत्यक्ष दूध उत्पादनासाठी लागणारा खर्च आणि त्यास मिळणारा भाव यामध्ये तफावत पडत असून शेतकरी राजा दुग्ध व्यवसाय तोट्यात करतोय. त्यामुळे दूध उत्पादकांमध्ये संताप व्यक्त केला जात असून सर्वसामान्यांचं गाऱ्हाणं मांडणं हे प्रत्येक लोकसेवकाचं काम आहे. म्हणून भाजपचे नेते अशोक खेडकर यांनी सत्तेचा विचार न करता शासनाला या प्रश्नाची दाहकता समजावी म्हणून थेट आंदोलनाचा हत्यार उपसलाय. या आंदोलनास कृषी उत्पन्न बाजार समितीचे सभापती काकासाहेब तापकीर, संचालक मंगेश पाटील, सुनील शेलार, नारायण जगताप, रघुआबा काळदाते, सुनील यादव, संजय तोरडमल, रावसाहेब खराडे, संदीप शेगडे, काकासाहेब धांडे आदींनी पशुपालक आणि आंदोलकांची दूध उत्पादकांची येणाऱ्या अडचणी प्रशासनासमोर मांडत आपल्या संतप्त भावना व्यक्त केल्या.
ठिकाणी जे खाद्य आहे, पशुखाद्य, ते महाग झालंय आणि म्हणून ह्या सर्व गोष्टी एकत्रित पाहता शेतकरी अतिशय अडचणीत आलाय, तो हवालदिल झालाय. आणि ह्या ठिकाणी आम्ही पण एक शेतकरी असल्यामुळं निश्चितपणे या ठिकाणी शेतकऱ्याच्या व्यथा या ऐकण्यात आल्यानंतर निश्चितपणे सर्व तालुक्यातील ह्या ठिकाणी दूध उत्पादक शेतकरी असतील किंवा सर्वच ह्या ठिकाणी पक्षभेद बाजूला ठेवून या ठिकाणी या दुधाच्या आंदोलनात ह्या ठिकाणी सर्वांनी उतरायचं ठरवलंय आणि निश्चितपणे या ठिकाणी हे आंदोलन आमरण उपोषण या माध्यमातून आज सुरू झालंय आणि या आंदोलनाचा शेवट निश्चितपणे कुठला तरी ह्या ठिकाणी शासनाने दिलासा दिल्याशिवाय हा आंदोलन संपणार नाही.
यावेळी सरपंच शरद यादव, राजेंद्र तोरडमल, दादासाहेब खराडे, नवनाथ लष्कर, रामजी पाटील, बाळासाहेब सपकाळ, लालासाहेब सुद्रिक, अशोकराव जगताप, बाळासाहेब निंबाळकर, रघुनाथ डेरे, सर्जेराव कवडे, दीपक काकडे, भानुदास हाके, उदयसिंह परदेशी यांच्यासह मोठ्या संख्येनं दूध उत्पादक आणि सर्वसामान्य शेतकरी सहभागी झाले होते. एस नाईन मीडियासाठी प्रतिनिधी आशिष बोरा, कर्जत.